नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बघा किती गर्दी आहे wai पाचगणी रस्त्याला. एवढी गर्दी असते सारखी, सुट्टीत तर जास्तच. पण इथं काय उड्डाणपूल वरनं करत नाहीत किंवा रस्ता पण रुंद करत नाहीत. कोकणात मात्र तिकडं गाड्या नाहीत अजिबात. मी तुम्हाला दाखवलं मागच्या एका व्हिडिओमध्ये, अजिबात गर्दी नसती तरी तिथं रुंद रस्ता केला आहे, चार पदरी मुंबई गोवा हायवे. त्या रस्त्याला काय फारशी गर्दी नसते. तर हा का करत नाही रस्ता तेच काय कळेना मला. ह्या रस्त्याचं रुंदीकरण किंवा मग वरनं उड्डाणपूल करून डायरेक्ट बावधन नाक्यापासनं पूर्ण वरती ह्याच्यापर्यंत, पहिल्या वळणापर्यंत, घाटातल्या पसरणी घाटातल्या वळणापर्यंत उड्डाणपूल झाला पाहिजे. हेल्मेटला मी मोबाईल आता माउंट केला आहे. हेल्मेट चिन माउंट आणलं आहे ते सगळे साहित्य आणि त्याचा व्हिडिओ टाकणार आहे. पण त्याच्या आधी एकदा हे कसं काय चालतंय बघूया. आता हे जे शूटिंग काढलेलं आहे ते पूर्वी ऋषी हातात धरायचा मोबाईल आणि काढायचा, मग ते काय काढायला हालायचा कॅमेरा. पण आता काढलेलं आहे ते हेल्मेट चिनला माउंट केलेला आहे मोबाईल आणि त्यानुसार काढलेलं आहे. स्टँडपाशी बघा किती गर्दी आहे. खरं तर हा रस्ता तिकडनं बाहेरनं काढला पाहिजे, नाही तर इथं मोठा उड्डाणपूल केला पाहिजे. ह्या रस्त्याला सगळी दुकानं झालीत मोठमोठी बाजार सारखी, त्यामुळे आता बाजारात काही दिवसांनी लोक जातील का इकडंच बाजार भरल असं वाटायला लागलेलं आहे. इथं बघा रस्ता कसा आहे. इकडची माणसं उजवीकडे जायचं आहे त्यांना, डावीकडे जायचं आहे, इकडनं डावीकडे जायचं आहे. इथं सिग्नल पाहिजे ह्या मिशन हॉस्पिटलच्या इथं.
आता मी एका लग्नाला चाललो आहे, ती जातानाचा रस्ता तुम्हाला इथला जो यशवंत आहे तो दाखवतो. आणि लग्न जिथं आहे ते धनश्री mangal karyalay, मोठं कार्यालय, ते पण चांगलं आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. बावधन नाका इथे एक सिग्नल पाहिजे बघा, कशी गाड्यांची गर्दी, इकडनं बावधनकडं तिकडं गाड्या इकडं गाड्या जात असतात. वाईचा हा भाग चांगला सुधारत चालला आहे. इथं एक दोन जिम आहेत, बरीचशी हॉटेल आहेत, बरीचशी दुकानं आहेत, बरीचशी हॉस्पिटल आहेत. या रस्त्याला ट्रॅफिक किती बघितलं ना, आणि मुंबई गोवा हायवेला सुद्धा एवढं ट्रॅफिक नाही. तुम्हाला खोटं वाटत असेल तर माझा व्हिडिओ बघा, मुंबई गोवा हायवेचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातला. आणि दुसरा एक आहे, 2-3 व्हिडिओ टाकलेले आहेत मी, पाचल ते मुंबई गोवा हायवे, नंतर राजापूरपासनं पुढं कुडाळपर्यंत एक टाकला आहे, ते बघा. म्हणजे खूप कमी गर्दी असते तिकडं. पण मला वाटतं तिकडची लोकं राजकीयदृष्ट्या जागरूक आहेत, त्यामुळं निरनिराळ्या मागण्या करतात आणि लोकप्रतिनिधींकडून ती कामं करून घेतात. आपल्या इथं काय लोकप्रतिनिधी फक्त वाढदिवसाला आला की बास झालं त्यानं, मग बाकी काही नाही केलं तरी चालतंय. चूक लोकांची.
दिसा नाही, दिसा नाही, खाली घ्या.
सबस्क्राईब करा म्हणून, सबस्क्राईब करा.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन जरूर दाबा.
अरे वा, धन्यवाद, आभारी आहोत. चला जाऊ का?
Okay okay.
काय म्हणत होता माझा मित्र संग्राम धोमकर, ऐकलत ना? ऐका त्याचं.
वाईकरांना हा फाटा माहितीच आहे, पण ज्यांनी बाहेरचे जे व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी आता आपण चाललो आहे हा रस्ता पुण्याकडं, म्हणजे सुरूर फाट्याकडं, सुरूरकडं. आणि सरळ जो रस्ता जातो आपण वळलो इकडं, त्याच्या आधी जो समोर दिसत होता तो रस्ता साताराकडं. तर इथनं जी हॉटेल वगैरे इतकी दुकानं, भारी भारी दुकानं वगैरे, जास्त करून हॉटेलच सुरू होतात ते अगदी सुरूर पुण्यापर्यंत जवळजवळ बरीचशी हॉटेल आहेत ह्या भागात. आणि आता नवीन नवीन फ्लॅट, प्लॉट, बंगलो स्कीम किंवा फ्लॅट स्कीम, तेव्हा उजव्या बाजूला दिसतेच एक चाललेलं बांधकाम, असे बरेच ह्या रस्त्याला होत आहेत. आणि काही वर्षातच हा रस्ता एकदम हे होणार आहे, हायफाय, म्हणजे एखादं मिनी पुणे झाल्यासारखंच होणार आहे इथं. तर आत्ता ज्याच्याकडं पैसे असतील त्याने ह्या रस्त्याला पैसे गुंतवा. अर्थात हा रस्त्याच्या कडेची जरी जागा असली तरी थोडा दोन्ही बाजूनं आतात जाणारा हा रुंद होणार आहे हे नक्की, का आज ना उद्या, आज नाही उद्या नाही कधीतरी होणार लवकरात लवकर. पण जागा घेऊन ठेवा इथं, ज्याच्याकडं पैसे असतील त्यांनी गुंतवणूक म्हणून. अगदी पुण्यातल्या इतर कुठल्या गावातल्या लोकांनीसुद्धा इथं गुंतवणूक करायला हरकत नाही. मोठमोठी दुकानं, मोठमोठे हॉटेल्स आणि मोठमोठे फ्लॅट स्कीम होत आहेत इथं. काही दिवसांनी हे न्यू wai म्हणून नावारूपाला येईल, आतली वाईपेक्षा हे मोठं होईल असं वाटतंय. 2-3 mangal karyalay पण आहेत इकडं आणि जागा भरपूर असल्यामुळं मोठी मोठी आहेत. आता एक त्यातलं एक mangal karyalay धनश्री mangal karyalay तुम्हाला दाखवतोच, तिकडंच चाललो आहे मी आता लग्नाला. तर ते मला तिथं लग्नाला जायला खूप आवडतं, मस्त जागा बिगा असते आणि जेवणाची सोय पण अशी भारी आहे तिथे. लांबच्या लांब पंगत 2 3 4 5 6 ओळी अशा बसतात एकदम, त्यामुळं झटक्यात लगेच जेवायला मिळतं, हे महत्त्वाचं. या रस्त्याला हळदीची पण दुकानं भरपूर आहेत. हळद मिळते शेतकऱ्यांकडनं, अगदी चांगली असती असं मी 2-3 वेळा इथनं घेतली, मला तर अनुभव चांगला आलेला आहे. आणि सीझन वाईज आंब्याची दुकानं रस्त्याला लावलेली, म्हणजे छोटी छोटी जांभळं किंवा असं इतर ते पण असतात. ह्या वर्षी जरा कमी दिसत आहेत. काय ह्या वर्षी जांभळं आंबे सगळंच बोंबाबोंब झालेलं दिसते त्या वळवाच्या पावसामुळं.
ह्या कोपऱ्यावर सुद्धा खरं इथं मध्ये सिग्नल पाहिजे. इकडनं एक रस्ता, तिकडनं रस्ता असा असल्यामुळं. हे बघा आलं, हा रस्ता जातो परत इथनं वाईकडं. हे आलं बघा इकडं डावीकडं धनश्री mangal karyalay. चांगली जागा आहे मोठी, भरपूर गाड्या लावायला भरपूर जागा आहे. लग्नाच्या हॉल मोठा आहे, त्यामुळे तिथंसुद्धा माणसांना भरपूर जागा आहे, बसायला पण मिळतं, खुर्च्या भरपूर आहेत. आणि जेवणाच्या इथं भरपूर जागा असल्यामुळं लगेच नंबर लागतो आपला. आहे का नाही मोठा हॉल? व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.